नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता नुकसान भरपाई वाटप सुरू. आज 35,600 रुपयेप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा. तर यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात भरपाई इथं सुरू झालेली आहे वाटप, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात वाटप व्हायचा राहिलेला आहे, याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता 35,600 रुपयेप्रमाणे जे काही भरपाईची रक्कम, त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग तर अशा पिकांचा यामध्ये समावेश आहे. तर भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. भरपाई जी काही आहे ही महाराष्ट्र शासनाची योजना आहे. शेतकरी त्यामध्ये फळबाग असेल, उत्पादक भाजीपाला असेल, त्याचप्रमाणे त्यामध्ये खरीप आणि रब्बी आणि अग्रिम असे पिकांचा यामध्ये समावेश आहे. जे की आता ज्यामध्ये चक्रीवादळ असेल, अतिवृष्टी असेल, दुष्काळी असेल, किडे रोगामुळे जे काही तुमच्या पिकाचे ते नुकसान झालेलं आहे ते भरपाईपोटी आता पीक विमा मंजूर झालेला आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर आता तुमच्या जिल्ह्यात किती निधी मंजूर झालेला आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. कोणत्या जिल्ह्यात किती झालेले आहेत, बाकीचे कोणते कोणते जिल्हे इथं राहिलेले आहे ते सुद्धा पाहणार आहे. पहिला आहे मुंबई शहर, यामध्ये 15 कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहेत. तर शहरी आणि नुकसान दाखवलेलं आहे. त्यानंतर मुंबई उपनगर, त्यामध्ये सुद्धा भरपाई आहे, 12 कोटीची भरपाई निधी इथं मंजूर झालेला आहे. पुण्यामध्ये जे आहे 10 कोटी, जे काही त्यामध्ये शेतकरी आणि फळबागवाले बी शेतकरी आहे, म्हणजे फळबागवाले शेतकरी आणि हे शेतकरी दोन्ही याला 10 कोटी. ठाणेमध्ये 8 कोटी जे काही शेतकरी नुकसान भरपाई इथं आहे. मुंबई शहर पाहिलेलं आहे, मुंबई उपनगर झालेलं आहे, पुणे झालेलं आहे आणि ठाणे झालेलं आहे. योजनेचा प्रकार इथं दाखवलेला आहे, किती निधी कोटीमध्ये आणि जिल्ह्यांची यादी तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर थोडं खाली आल्यानंतर यामध्ये नागपूरमध्ये 9 कोटी शेतकरी पीक नुकसान योजनेचा प्रकार. नाशिकमध्ये ज्या 7 कोटी, त्यामध्ये फळबाग आहे आणि पालेभाजी आहे, भाजीपाला आहे. तर अहमदनगरमध्ये 6 कोटी, त्यानंतर शेतकरी नुकसान आहे. सोलापूरमध्ये पीक आहे आणि शेतकरी नुकसान आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्यात नाशिकमध्ये जे काही द्राक्ष आहे भरपूर प्रमाणामध्ये म्हणून फळबाग दाखवलेला आहे. यवतमाळमध्ये शेतकरी नुकसान आहे. बुलढाणामध्ये पीक नुकसान आहे. तर इथं बीडमध्ये सुद्धा 3 कोटी, तर नागपूरमध्ये 9 कोटी, नाशिकमध्ये 7 कोटी, अहमदनगरमध्ये 6 कोटी, सोलापूरमध्ये 5 कोटी, यवतमाळमध्ये 4 कोटी, बुलढाणामध्ये 3 कोटी, बीडमध्ये 3 कोटी, जळगावमध्ये 4 कोटी आणि लातूरमध्ये 2.5 कोटी, उस्मानाबादमध्ये 2 कोटी, सांगलीमध्ये 3 कोटी. तर तुम्ही इथे याचा प्रकार चेक करून घ्या. सांगलीमध्ये फळबाग आहे आणि कापूस आहे, तर इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर साताऱ्यामध्ये 2 कोटी, कोल्हापूरमध्ये 3 कोटी, रत्नागिरीमध्ये 2.5 कोटी. तर आतापर्यंत आपण नाशिक, अहमदनगर, सोलापूर, यवतमाळ, बुलढाणा, बीड, जळगाव, लातूर, उस्मानाबाद, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी पाहिलेलं आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग 2 कोटी, रायगड 2.5 कोटी, ठाणे ग्रामीण 2 कोटी, पालघर 1.5 कोटी, चंद्रपूर 2.5 कोटी, गडचिरोली 1.5 कोटी, वर्धा 1.5 कोटी, हिंगोली 1 कोटी, अकोला 2 कोटी, भंडारा 1.5 कोटी, यवतमाळ ग्रामीण 1 कोटी, नंदुरबार 1 कोटी. तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये जे काही निधींचा सुद्धा समावेश आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर धुळेमध्ये 1.5 कोटी, जळगाव ग्रामीणमध्ये 1.5 कोटी, परभणीमध्ये 1.5 कोटी, नागपूर ग्रामीणमध्ये 2 कोटी आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 कोटी. तर अशा पद्धतीने भरपाईची रक्कम इथं आता सर्व शेतकरी बांधवांच्या DBT खात्यामध्ये इथं जमा होईल. ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशांची KYC राहिलेली असेल तर त्यांनी KYC करून घ्या. तर इथं नुकसान भरपाई सुरू झालेले जिल्हे, तर आता ज्या जिल्ह्यात भरपाईची रक्कम वाटप आता सुरू झालेलं आहे, मंजूरसुद्धा निधी झालेला आहे, ती तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर त्यामध्ये पुणे, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, मुंबई शहर. तर इथं जे काही भरपाई मंजूर होऊन वितरित झालेले सुरू झालेले जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये पुणे, नाशिक, सांगली, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे आणि मुंबई शहर असे जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर त्यामध्येच हे जिल्हेसुद्धा आहे, मुंबई उपनगर, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर, जे की वाटप सुरू झालेले व मंजूर झालेले जिल्हे आहे. तर आता अजूनही सुरू न झालेले जिल्हे म्हणजे या जिल्ह्यात भरपाईची रक्कम अधिकही वाटप सुरू झालेली नाही, त्याचप्रमाणे पंचनामे इथं सुरू आहेत. तर त्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, लातूर, उस्मानाबाद, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वर्धा, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर. तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. कोणकोणते राहिलेले जिल्हे यामध्ये? चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, नागपूर, वर्धा, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, नंदुरबार, धुळे, जळगाव. तर हे जे काही राहिलेले जिल्हे आहेत, तर आता पंचनामे होऊन या जिल्ह्यांमध्ये लवकरच भरपाई वाटप सुरू होईल. व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, आतापर्यंत नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये जमा झाली आहे की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सर्व जिल्ह्यात व सर्व इकडे याची जी काही भरपाईची रक्कम आहे ते सर्व बांधवांच्या खात्यामध्ये ते DBTच्या माध्यमातून पाठवलेली आहे. तुमच्या खात्यामध्ये ज्यांची कोणाची KYC राहिली असेल तर त्यांनी KYC करून घ्या. 2024 आणि 25ची जी काही भरपाई आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.